नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. उत्तर प्रदेशातील अमरोहा जिल्हा या ठिकाणी हसनपूर नावाचं पोलीस स्टेशन आहे आणि याच पोलीस स्टेशन अंतर्गत कुटपुरी नावाचं एक गाव आहे. येथेच राहणारे कुंवरपाल सिंग यांचे वय 37 वर्षाचे होते. त्यांची पत्नी मीना उर्फ संगीता वय 35 वर्ष आणि या दोघांना 3 मुले होती. अशाच प्रकारे 5 जणांचं हे कुटुंब होतं. कुंवरपाल काम करायचा, पैसे कमवायचा, अशा प्रकारे त्यांचा संसार सुरू होता. मात्र काही काळानंतर त्यांच्या पायामध्ये प्रॉब्लेम होऊ लागला आणि त्यामुळेच हा कुंवरपाल काहीच कामाचा उरलेला नव्हता. तो आता कोणतेही काम करू शकत नव्हता. त्यामुळे घर खर्च चालणार कसा म्हणून त्याची पत्नी आता बेचैन राहू लागली. संगीता विचार करते की तिचा जो सर्वात मोठा मुलगा आहे तो 15 वर्षाचा आहे, त्याला कुठेतरी कामाला लावून द्यावे, जेणेकरून घरात काहीतरी पैसे येतील, त्यातून आपला घर खर्च चालेल. तिच्या पतीलाही आजार होता. पतीसाठी गोळ्या औषधासाठी खर्च येत होता. मात्र तिचा मुलगा फक्त 15 वर्षाचा होता, त्याचं शिकण्याचं वय होतं. मात्र दुसरं काही तिच्याकडे पर्याय नव्हता. म्हणून संगीता ही तिच्या मुलासाठी आता काम शोधू लागली होती. त्यांच्या गावातीलच एक व्यक्ती होता ज्याचं नाव सलीम होतं, जो की कपड्यांचा व्यापार करत होता. रेडीमेड कपडे जागोजागी बाजारामध्ये इकडे तिकडे त्यांचा स्टॉल लावायचा आणि त्याची विक्री करायचा. त्या सलीमला देखील एका हेल्परची गरज होती. त्याचं सामान व्यवस्थित लावू लागेल, सामान जमा करू लागेल, ग्राहकांना सामान दाखवू शकेल अशा कोणत्या तरी हेल्परची गरज होती. आणि ही संगीता त्या सलीमकडे जाते आणि सलीमला म्हणते, माझा मुलगा आहे 14-15 वर्षाचा, तो तुम्हाला मदत करेल, तुम्ही जसं सांगाल तसं तो काम करेल, तुम्ही त्याला पैसे किती द्याल? तेव्हा तो सलीम म्हणतो की बरं झालं तुम्ही आलात, मला पण एका हेल्परची गरज आहे. तुमचा मुलगा जर माझ्या इथे काम करत असला, मी सांगेन तसं काम करत असेल तर महिन्याचे मी त्याला 7-8 हजार रुपये देऊन टाकेल. आता संगीताला देखील ते पटते. मुलाचे 7-8 हजार रुपये येतील म्हणजे घर खर्च आरामशीर चालेल असं तिला वाटतं. त्यानंतर ती सलीमला म्हणते की मुलाचं जेव्हा महिना भरेल त्याचा पगार जेव्हा द्याल तेव्हा त्याच्याकडे नका देऊ, तर माझ्याकडे द्या. मी आमच्या घरातील गार्डियन आहे. जर मुलाकडे पैसे भेटले तर कदाचित तो वाईट मार्गाने जातील. सलीम म्हणतो ठीक आहे, काही अडचण नाही. आता संगीताचा जो मुलगा होता 15 वर्षाचा रितिक हा सलीमकडे कामासाठी जाऊ लागला होता. सलीम जिथे जिथे स्टॉल लावायचा तिथे रितिक त्याच्यासोबत जायचा, त्याला स्टॉल लावण्यास मदत करायचा, सामान गोळा करण्यात मदत करायचा. जे सलीम सांगेल ते सर्व कामे रितिक करायचा आणि अशा प्रकारे सर्व काही ठीक सुरू होतं. जसं महिना भरायचा तसं त्याचं पेमेंट त्याच्या आईला म्हणजे संगीताला द्यायचा. संगीता देखील महिना भरल्यानंतर सलीमकडे जायची, मुलाचं पेमेंट घ्यायची आणि आपल्या घरी यायची. मात्र मुलाचं जितकं त्याचं पेमेंट होतं त्यामध्ये तिचं घर खर्च चालत नव्हता, कारण तिच्या पतीचे देखील तब्येत ठीक नव्हती. तिच्या पतीसाठी देखील उपचार सुरू होता.
तिला आणखी 3 मुलं होती, त्यामुळे तेवढ्या पैशात भागत नव्हतं. आता संगीता विचार करते, फक्त मुलाच्या पेमेंटमध्ये काही होणार नाही, तर मला देखील काहीतरी काम बघावं लागेल. आता ही संगीता गावामध्ये काही व्यक्तीच्या घरी जाते, स्वयंपाक करायला, भांडे घासायला, धुणं धुवायला ती जाऊ लागते. झाडू पोछा वगैरे ती करू लागली आणि मुलाचं व तिचं मिळून दोघांचं पेमेंट जे पैसे यायचे त्यातून ती घर खर्च चालवत होती. कुंवरपालचा दवाखान्याचा खर्च त्यामधून भागत होता आणि सर्व काही ठीक सुरू होतं. तरी देखील पतीची अचानक तब्येत बिघडल्यामुळे तिने कर्ज घेतलेलं होतं आणि ती कर्जामध्ये डुबलेली होती. आता तिचं आणि तिच्या मुलाचं जितकं काही पैसे भेटत होते त्यामधून फक्त आज रोजचा खर्च भागत होता. मात्र मागे तिने जे काही कर्ज काढून घेतले होतं ती कर्जामध्ये डुबलेली होती. तिला देखील वाईट वाटायचं की आपला 14-15 वर्षाचा मुलगा शिक्षणाचं वय असून काम करतो. मात्र तिच्याकडे दुसरा पर्याय नव्हता. संगीता लोकांकडे झाडू पोछा करायची, स्वयंपाक बनवायची आणि जेव्हा तिला कधी वेळ मिळायचा तेव्हा ती कामातून मुक्त व्हायची. तशी ती आपल्या मुलाकडे देखील जायची. सलीमने ज्या ठिकाणी स्टॉल लावलेला असायचा तिथे ती काळजीपोटी मुलाकडे जायची आणि मुलासोबत बोलत बसायची. जशी सुट्टी झाली तसंच ती आपल्या मुलासोबत ती घरी यायची. असा तिचा दिनक्रम सुरू असायचा. तिचं हे आता रोजचंच सुरू झालं होतं. तिचे जे काम असायचे ते ती काम करायचे. दुपारी सलीमला कॉल करायची, आज कुठे स्टॉल लावलेला आहे? सलीम सांगायचा, या या ठिकाणी स्टॉल लावलेला आहे. आणि ही संगीता तिच्या मुलाच्या निमित्ताने त्या स्टॉलवर जायची आणि तेथे बसायची, बोलायची. आता रोज रोज तिथे जाता जाता बसता बसता सलीम आणि संगीता यांच्या दोघांमध्ये जास्तीत जास्त बोलणं सुरू झालं. त्यांच्यात जास्त जवळीक वाढू लागली. सलीम पण त्या गावातीलच होता, त्यामुळे संगीता त्याला चांगल्या प्रकारे ओळखत होती. आणि संगीता बघत होती की हा सलीम कपड्यांचा स्टॉलमधून भरपूर सारा पैसा कमावतो असतो. त्यामुळे संगीता सलीमसोबत हसून खेळून अगदी स्माईल देऊन त्याच्यासोबत बोलायला लागली होती. आणि सलीमसुद्धा संगीतासोबत चांगल्या पद्धतीने बोलत होता, कारण संगीताचा मुलगा त्याच्याकडे काम करायचा. एक दिवस असंच संगीता त्या स्टॉलवर गेलेली असते आणि सलीमला म्हणतो की तू ग्राहक सांभाळ, मी मार्केटमध्ये जाऊन येतो. त्यानंतर संगीतासोबत मार्केटमध्ये जातो आणि त्या ठिकाणी संगीताला म्हणतो, मला तुमची परिस्थिती माहीत आहे, तुमच्यावर कर्ज वगैरे आहेत, त्यामुळे तुम्हाला आज जे सामान घ्यायचं आहे ते सामान घ्या, माझ्याकडून फ्री आहे. मार्केटमध्ये तुम्हाला काय पाहिजे ते तुम्ही घेऊन टाका. संगीता देखील हसी खुशीने ते सामान वगैरे घेते. त्यानंतर हा सलीम म्हणतो, चला आपण हॉटेलमध्ये जेवण वगैरे करू. आणि त्यानंतर सलीम संगीताला हॉटेलमध्ये घेऊन जातो. तेथे जेवण वगैरे करतात आणि इतक्या दिवसापासूनच याचं जे बोलणं सुरू होतं, यांची इशारेबाजी सुरू होती, सलीमला हे कळलं होतं. या महिलेचं माझ्यावर प्रेम जडलेलं आहे आणि त्याचाच फायदा सलीम घेतो. आता त्या ठिकाणी एकांतात संगीताला म्हणतो की आपण दोघे रिलेशनमध्ये आलो तर किती छान होईल. तुम्हाला जे काही गरज पडेल, ज्या ज्या वस्तूची गरज पडेल ते सर्व वस्तू मी तुम्हाला पुरवत जाईल. तुम्हाला पैसे वगैरे लागले तर मी देईल, तुम्ही वाईट वाटून घेऊ नका.
हो म्हणा किंवा नाही म्हणा, आता संगीता ही सुरुवातीला म्हणते की नाही, मला जमणार नाही, मला पती आहे, मोठे मुलं आहेत, त्यांना समजल्यावर काय होईल. मात्र तिच्या मनातून हाच असते. मात्र सलीम म्हणतो की काही होत नाही, कोणाला समजणार नाही, कोणी सांगितलं कोणी बघितलं तर माहीत होईल, आपण कोणाला समजूच द्यायचं नाही. आणि त्यानंतर हा सलीम त्या हॉटेलमध्ये एक रूम घेतो आणि त्या रूममध्ये त्या संगीतासोबत पहिल्यांदा शरीर संबंध बनवतो. 3 मुलांची आई, एक पती असलेली पत्नी आता सलीमच्या प्रेमात पडली होती. सर्वांना अंधारात ठेवून इकडे सलीमसोबत नको ते कृत्य करू लागली होती. आता जेव्हा कधी संगीताला वेळ मिळायचा तेव्हा तेव्हा ती सलीमच्या स्टॉलवर जायची, आपल्या मुलाला भेटायची. आणि जशी संगीता स्टॉलवरती जायची तसा सलीम त्या रितिकला सांगायचा की तू स्टॉल सांभाळ, मी मार्केटमधून जाऊन येतो. आणि सोबत रितिकच्या आईलाही घेऊन जायचा आणि तिकडे त्याला जिथे वाटेल तिथे रूम घ्यायचा आणि तिथेच त्याचं नको ते कृत्य सुरू व्हायचं. त्यांना वाटेल त्या ठिकाणी ते प्लेसवर जात असायचे आणि त्यांचे त्या ठिकाणी शरीरसंबंध सुरू असायचे. संगीता देखील एक लोभी स्त्री बनली होती असं म्हणायला काही हरकत नाही. मुलाचं पेमेंट 8,000 ठरलेलं होतं. मात्र आता संगीता ही सलीमकडून कधी 10,000, कधी 15,000, कधी 20,000, कधी कधी तर 1 लाख रुपयाची देखील डिमांड करत होती. आणि ह्या सलीमकडे पैशाची देखील काही कमी नव्हती, तो देखील तिला पुरवत होता. 10-20 हजार तर त्याच्यापुढे काहीही नव्हते. अशा प्रकारे सर्व काही सुरू होतं. सलीमला जे पाहिजे ते संगीताकडून मिळत होतं आणि संगीताला देखील सलीमकडून जे पाहिजे ते मिळत होतं आणि वरून पैसाही मिळत होता. कर्जात डुबलेली संगीता आता हळूहळू वर येत होती, कारण तिला सलीमची साथ मिळाली होती आणि सलीमकडून मागेल तितके पैसे तिला भेटू लागले होते. तिच्या पतीचाही इलाज होत होता आणि तिचा मुलगा सलीमचा स्टॉल सांभाळत होता. त्यालाही काही माहीत नव्हतं, कारण स्टॉल त्याच्या भरोशावर सोडून सलीम त्याच्या आईला घेऊन जायचा. मात्र तिचा मुलगा स्टॉल सोडून बघायला येऊ शकत नव्हता की त्याची आई काय करत आहे. सलीम 30 वर्षाचा होता. त्याचं देखील लग्न झालेलं होतं. त्याला बायको होती, मुलं होती, परिवार होता. मात्र त्याच्याही परिवाराला माहीत नव्हतं की सलीम इकडे काय करत आहे, स्टॉल चालवतो की दुसरा स्टॉल चालवतो. संगीताचं वय 35 आणि सलीमचं वय 30 असं होतं. सर्व काही ठीक सुरू होतं. 28 ऑक्टोबर 2025 रोजी अथिया खेडाजवळ एक जंगल आहे आणि या जंगलामध्ये झोपडीनुमा जागा आहे. या ठिकाणी एका महिलेचा मृतदेह दिसतो. जेव्हा लोक बघतात तेव्हा काही लोक ओळखतात की ही महिला कोटपूर्वी गावामधील राहणारी संगीता आहे, जे की ती लोकांच्या इथे झाडू पोछा करणारी महिला आहे. लोक तिला ओळखतात आणि लोकही विचार करतात की ही इकडे कशी काय आली आणि हिची कोणी हत्या केली, असा लोक विचार करत असतात. कारण इतकी गरीब स्त्री होती, हिची कोणाशीही कोणती दुश्मनी नव्हती.
आपल्या कामाशी काम करायची, मेहनत मजुरी करायची. तिचा मुलगा स्टॉल चालवायचा आणि हिचा कोण दुश्मन असेल? हत्या नक्की कोणी केली असेल? लोकांमध्ये खूप मोठा प्रश्न होता. आता पोलीस स्टेशनपर्यंत रिपोर्ट जातो. पोलीस टीम त्या ठिकाणी येते. त्यानंतर संगीताचा पती कुंवरपालला त्या ठिकाणी बोलवतात. संगीताचा पती कुंवरपालला काही प्रश्न विचारण्यात येतात. मात्र कुंवरपालला याबद्दल काहीही माहीत नसतं. जितकं माहीत असतं, त्यांची पत्नी झाडू पोछा करायची, मुलगा स्टॉलवर जायचा. जेवढं काही माहीत होतं त्याने पत्नीविषयी, मुलाविषयी सर्व गोष्टी पोलिसांना सांगितले. मात्र संगीताची नक्की हत्या कोणी केली हे पोलिसांना अजूनही समजलं नव्हतं. पोलिसांनी त्यांचं बाकीचं काम, पोस्टमार्टम सर्व काही केलं होतं. मात्र हिचा खून कोणी केला हे कळत नव्हतं. संगीताचा पती कुंवरपाल अज्ञाताविरोधात त्या ठिकाणी केस दर्ज होते आणि पोलीस याची चौकशी सुरू करतात. संगीताचा मोबाईलचा लोकेशन काढण्यात येतं, कॉल डिटेल्स तपासण्यात येतं. त्यामध्ये पोलिसांना दिसते की संगीता जास्तीत जास्त एकाच व्यक्तीच्या संपर्कात होती आणि त्याचं नाव होतं सलीम. पोलीस सलीमला उचलून पोलीस स्टेशनला घेऊन येतात आणि त्याला विचारतात की संगीतासोबत तुझं रिलेशन काय आहे? तेव्हा सलीम म्हणतो, माझं रिलेशन वगैरे काही नाही. संगीताचा मुलगा हा माझ्या स्टॉलवरती काम करतो आणि संगीताही आपल्या मुलाला भेटण्यासाठी स्टॉल जिथे कुठे असायचा त्या ठिकाणी ती भेटण्याला यायची. ती येण्यापूर्वी मला कॉल करायची आणि आज कुठे स्टॉल लावलेला आहे विचारायची. याच्या व्यतिरिक्त दोघात काहीही रिलेशन नाही. मात्र पोलीस जेव्हा आणखी चौकशी करतात, पुन्हा डिटेल्स काढतात, तेव्हा 27 ऑक्टोबर 2025 रोजी सलीमचं जे लोकेशन होते ते त्याच झोपडपट्टीनुमा जागेवरती त्या जंगलाजवळ येत होतं, ज्या ठिकाणी संगीताचा मृतदेह आढळून आला होता. त्यानंतर पोलीस सलीमला म्हणतात की तू त्या ठिकाणी काय करत होता? आता पोलिसांना सर्व काही समजलेलं होतं, फक्त त्यांना त्यांच्याकडून ऐकायचं होतं. त्यानंतर त्याच्यावर फटके पडू लागले. तेव्हा सलीम पूर्णपणे तुटून गेला आणि त्याची संपूर्ण कहाणी पोलिसांना सांगू लागला. सलीम म्हणतो की मी देखील एक विवाहित मुलगा आहे. संगीताचा मुलगा आहे तो माझ्याकडे इथे काम करायचा. सर्व कामे तो ठीक करायचा. त्याचं पेमेंट ठरवलं होतं. त्याचं 8,000 पेमेंट द्यायचो. मात्र त्याची आई संगीता ही वारंवार त्याच्या स्टॉलवर जायची मुलाला भेटण्याचं निमित्त आणि ती माझ्यासोबत गप्पा गोष्टी करायची. हसी मजा करता करता आमच्या दोघात नको ते संबंध बनले. त्यानंतर संगीता मुलाच्या 8,000 सॅलरी व्यतिरिक्त कधी 2,000, कधी 5,000, कधी 10,000, कधी 20,000 मी देखील तिला पैसे देत होतो. सलीम ती मागेल तितके पैसे देत होता. त्या बदल्यात दोघांमध्ये शरीर संबंध सुरू होतं. इथपर्यंत सर्व काही ठीक होतं. मात्र आता संगीताचं मन भरत नव्हतं. संगीता आता कधी 10,000, कधी 20,000 यावरून ती आता 50,000वरून पर्यंत लाखपर्यंत आली होती. ती आता कधी कधी 1 लाख तर कधी 1.5 लाख रुपये अशी मागू लागली होती. आणि सलीम विवाहित होता. त्यालाही मुलं होती, बायको होती, परिवार होता. जर तो इतके पैसे संगीतावर देईल तर त्याची बायको मुले रस्त्यावर येईल. याच कारणामुळे तो आता परेशान होऊ लागला होता. त्यामुळे तो आता इतके जास्त पैसे देण्यास नकार देत होता. त्यामुळे ही संगीता पैशाची लोभी स्त्री होती, त्याला धमकी देऊ लागली होती.
की जर तू मला एवढे पैसे दिले नाही तर मात्र मी पोलीस स्टेशनमध्ये तुझ्या विरोधात केस करेन. आता सलीम तिच्या या धमकीला घाबरला होता. जर संगीताने केस केली तर आपली बदनामी होईल, आपण बर्बाद होऊन जाऊ, जिंदगी बर्बाद होईल. सलीम मागेल तेवढे पैसे तिला देऊ लागला होता. आता दिवाळी होती आणि या दिवाळीच्या दरम्यान संगीता सलीमकडे 1-2 लाख नाही तर तब्बल 3 लाख रुपयाची मागणी केली होती आणि सलीम तिला 3 लाख रुपये देऊ शकत नव्हता. सलीम संगीताला स्पष्ट नकार देतो की मी इतके पैसे देऊ शकत नाही. त्यावरूनच संगीता आणि सलीममध्ये वाद होऊ लागले. संगीता त्याला धमकी देऊ लागली की मी पोलीस स्टेशनमध्ये केस करेन आणि पोलीस स्टेशनमध्ये कायदा हा स्त्रियांच्या बाजूने जास्त आहे, त्यामुळे त्या ठिकाणी तुझं काहीही चालणार नाही. यामुळे सलीम घाबरला आणि त्या ठिकाणी शांत राहिला. तिच्याशी प्रेमाने गोड बोलू लागला. मात्र तिच्या या धमकीला कंटाळला होता. संगीताला जर एवढे पैसे दिले तर माझ्या परिवाराचं काय होईल आणि हिला जर पैसे दिले नाही तर ही पोलीस स्टेशनमध्ये जाईल, त्यापेक्षा हिला मारूनच टाकू असा विचार सलीम याने केला. 27 ऑक्टोबर 2025चा दिवस. संगीता ही सलीमकडे स्टॉलवर आलेली असते. तिचा मुलगा त्या ठिकाणी असतो. जसं सलीम बघतो, सलीम संगीताला घेतो आणि त्या ठिकाणी जंगलात जाऊन झोपडीनुमा जागा असते त्या ठिकाणी जातो. सुरुवातीला मात्र त्याच्या डोक्यात काहीही नसते. मात्र त्याने विचार तर केलेला असतो, तरी देखील एक चान्स देण्याचा ठरवतो. त्या ठिकाणी अगदी तिच्यासोबत अगदी प्रेमाने बोलत असतो. दोघात प्रेमाचं बोलणं होते. त्या ठिकाणी शरीर संबंध प्रस्थापित होतात. त्यानंतर पुन्हा जेव्हा संगीता त्याला 3 लाख रुपयाची डिमांड करते तेव्हा तो तिला समजावून सांगतो की इतके पैसे देऊ शकत नाही. तू जर मला लिमिटमध्ये पैसे मागितले असते तर मी दिले असते, पण मी एवढे पैसे देऊ शकत नाही. जेव्हा संगीता ऐकत नाही, त्याच्यावरती ओरडते, चिडते, त्याच्यासोबत वाद घालू लागते, झटापट करते. याच दरम्यान सलीमला ते सहन होत नाही. त्याने खिशात धारदार हत्यार आणलेलं असतं. त्या हत्याराने तिच्या गळ्यावरती तो वार करतो आणि संगीताचा त्याच ठिकाणी तडफडून तडफडून मृत्यू होतो. त्यानंतर सलीम हा त्या ठिकाणाहून निघतो. जवळपास एक पाण्याची टाकी असते, त्या टाकीवर हात धुतो आणि ते हत्यार त्या ठिकाणी फेकून देतो, लपवून देतो आणि त्या ठिकाणाहून फरार होतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी लोकांना डेड बॉडी दिसते. नंतर पोलीस येतात आणि हा आरोपी सापडला होता. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.